नेताजी पालकर यांच्या समाधीसाठी पालकमंत्री देणार भरघोस निधी. हदगाव तालुकामधील तामसा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत अनेक लढाया लढणारे नेताजी पालकर यांची समाधी असून त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नाही आहे व त्यांचा इतिहास मिटल्या जात असल्याची खंत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांकडे व्यक्त केली. त्यासाठी वीस कोटी रुपये निधी शासनाने उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून त्यांचा इतिहास व त्या ठिकाणी सुशोभीकरण करता येईल व महाराष्ट्राला एक प्रेरणा मिळेल. पालकमंत्र्यांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्यांनी लवकरच यासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष विश्वंभर पवार यांना पालकमंत्री महोदयांनी दिला आहे.
आज आमच्या स्वीकृत सदस्याच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने बाबळी बंधाराच्या वाढीव क्षेत्रामध्ये जे काही शे बुडीत बुडीत क्षेत्रासाठी सतरा सप्टेंबरला औरंगाबाद मंत्रिमंडळामध्ये जे निधी उपलब्ध करून दिला होता वाढीव क्षेत्रासाठी, ते निधी शेतकऱ्यापर्यंत जमा झाला नव्हता. त्याच्या संदर्भात देखील आम्ही आज मनोगत तिथं मांडलं आणि म पालकमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर नेताजी पालकर स्वराज्याचे सरनोबत म्हणून ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्वराज्यामध्ये त्यांचं एक मोठं योगदान, सेना मोठं जबाबदारी त्यांनी पार पाडली होती. ती नांदेड जिल्ह्यामधील हदगाव तालुक्यात तामसा येथे ती समाधीस्थळ आहे, पण तिथं उपेक्षित असल्यामुळं तिथं आतापर्यंत काही विकास निधी झाले नाही. त्यासाठी आम्ही वीस लक्ष रु वीस कोटी रुपयांची आम्ही तिथं मागणी केली होती. त्या त्या देखील दे त्या त्यावर देखील पालकमंत्री महोदय यांनी अतिशय गांभीर्याने घेऊन हे मान्यता देण्याचं त्यांनी सांगितलेलंच आहे. त्यासोबत दत्त मंदिर पिंपळ पिंपळगाव हे जोड रस्ता आहे, किनवट माहूर आणि इकडे हदगाव आणि हे दोन्ही नॅशनल हायवेला मधून जोडणारा आणि तिथं दत्त शिखर पिंपळगाव मंदिरमध्ये मोठं देवस्थान असल्याकारणाने त्या ठिकाणी हा मधला रस्ता आता पुढच्या वर्षी मोठी यात्रा आहे, दरवर्षीच यात्रा भरत असते, त्या अनुषंगाने तिथे आम्ही त्याचे त्याच्या देखील देखील पंधरा कोटी रुपयाची आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यासाठी देखील त्यांनी अशा ह्या आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो.